शिवसेनेच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 5 मध्ये जोरदार प्रचार सुरू केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर आहेत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 5चे नगरसेवक पदाचे शिवसेनेचे उमेदवार माजी नगरसेविका उत्कर्ष सासोलकर आहेत. बंड्या कोरगावकर आपल्यासोबत आहेत. मॅडम, काय सांगाल, कसा प्रतिसाद इथे तुम्हाला मिळतोय? लोकांच्या घरोघरी तुम्ही जाताय, कोणता अजेंडा घेऊन तुम्ही जाताय? तुमच्या हातात जाहीरनामा सुद्धा दिसतोय.
मी ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर शिवसेनेतर्फे नगराध्यक्ष म्हणून उभी आहे. माझ्यासोबत माझे दोन्ही नगरसेवक आहेत. आज आम्ही प्रभाग 5मध्ये प्रचार करत आहोत. यावेळी आपण बघतच असाल की जी लोक आमच्याबरोबर दिसत आहेत त्यांचे व घराघरात आम्ही जेव्हा जातो त्यांचा चांगला प्रतिसाद असा आम्हाला मिळतो, त्यामुळे आम्ही समाधानी आहोत.
निश्चितच तुम्ही सुद्धा या प्रभागामध्ये फिरताय, कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
माझं नाव यशवंत रूप बंड्या गोकुळदास कोरगावकर. मी वॉर्ड क्रमांक 5 ब मधनं लढवतो आहे. आम्ही ह्या आधीसुद्धा एक राऊंड आमचं पूर्ण झालं. आजचा राऊंड हे आमचा नगराध्यक्षाच्या ह्याच्यासाठी आहे.
निश्चितच माजी नगरसेविका उत्कर्ष सासोलकर सुद्धा आहेत. कसा प्रतिसाद मिळतो या भागाचं तुम्ही नेतृत्व पण याआधी केलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव उत्कर्ष हरिश्चंद्र सासोलकर. हा माझा प्रभाग इकडूनच मी 2 वेळा निवडून आलेले आहे, त्याच्यामुळे मला हा पहिल्यापासून प्रतिसाद मिळतो आहे आणि पुढे पण माझ्यासोबत असणारे नगराध्यक्ष मॅडम आणि माझ्यासोबत असलेले बंड्या कोरगावकर यांना पण इथून प्रतिसाद भरपूर मिळतो आहे. त्याच्यामुळे इथे काय मला असं वाटत नाही आहे की कोण विरोधक काय आहे.